गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, मी गुरुराज न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करतोय. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. संपूर्ण देशभरात आज उत्साह आणि भक्तिभावात गणेशोत्सवाला सुरुवात. युतीचा श्री गणेशा उद्धव ठाकरे सहकुटुंब राज ठाकरेंच्या घरी. मनोज जरांगे कार्यकर्त्यांसह मुंबईकडे रवाना, मराठा बांधवांना संयम बाळगण्याचं केलं आवाहन. आणि आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचा बाप्पा आज मोठ्या जल्लोषात स्थानापन्न. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात आज उत्साह आणि भक्तिभावात गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. सर्वत्र उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण असून घरोघरी आणि सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या घरीही बाप्पांची स्थापना झाली असून श्री गणेश हे विघ्नहर्ता असल्यामुळे आपल्या देशावर येणारे सर्व संकट दूर करण्याची मी प्रार्थना केल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचा गणपती बाप्पा आज मोठ्या जल्लोषात स्थानापन्न झालाय. पुण्यातील बावधनच्या आर्यन्स मीडिया हाऊसमध्ये आज श्री गणेशाची भक्तिभावाने स्थापना करण्यात आली आहे. यावेळी आर्यन्सचे सीईओ मनोहरजी जगताप, कार्यकारी संचालक अजयजी जगताप यांच्यासह संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी वर्ग हजर होता. संचालक किरण कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली पारंपरिक देखावा सादर करण्यात आला. राज्यात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोचलेला असतानाच राजकीय वर्तुळातही नवीन युतीचा श्री गणेशा झाल्याचं पाहायला मिळतंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या घरच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे हे सहकुटुंबासह शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झालेत. मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील कटुता कमी होताना दिसली आहे. त्यानंतर आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे शिवतीर्थावर गणपतीचं दर्शन घ्यायला गेले होते. गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरपारच्या लढाईचा नारा दिलाय. मुंबईकडे निघण्यापूर्वी त्यांनी मराठा बांधवांशी संवाद साधला. मुंबईत शांततेत आमरण उपोषण सुरू करणार असल्याचं जाहीर करताना त्यांनी सर्वांना संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. सकाळी साडेदहा वाजता जरांगे यांच्यासह असंख्य मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा News Uncut.
सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही.
देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात, माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंक मध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. आज घरोघरी लाडक्या बाप्पाचं आगमन झालं असून प्रसिद्ध मराठी अभिनेते सुबोध भावे यांनी त्यांच्या घरी पर्यावरणपूरक बाप्पाची प्रतिष्ठापना केली आहे. सामाजिक संदेश देणारा देखावा सादर करत त्यांनी सामाजिक भान जपल्याचं समोर आलंय. आमच्या प्रतिनिधी पूजा मालुसरे यांनी आज सुबोध यांच्या घरच्या गणपतीचे दर्शन घेऊन त्यांच्याशी खास बातचीत केली आहे.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकटमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. आज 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 गणरा आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. त्या निमित्ताने आपण अ, सुबोध भावे यांच्या घरी आलो आहोत. त्यांच्या इकडे आपण पाहतोय गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. आगळा वेगळा असा देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. नेमकं या देखाव्यातून त्यांना काय संदेश द्यायचा आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार सर, तुम्हाला जो हा देखावा आहे त्यामध्ये तुम्हाला काय संदेश देणार आहात?
हा देखावा माझ्या मुलांच्या कल्पनांमधनं साकारला आहे. माझ्या भावाचा मुलगा आणि माझी दोन मुलं, की कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पामध्ये स्पर्धा लागते की पृथ्वीला लवकरात लवकर कोण प्रदक्षिणा घालेल. कार्तिक स्वामी स्वतः निघतात पृथ्वीला प्रदक्षिणा घालायला आणि गणपती बाप्पा मात्र स्वतःच्या आईवडिलांभोवतीच तीन प्रदक्षिणा घालतात. तर याच्यातनं संदेश असा दिला त्यांनी की माझ्यासाठी माझं संपूर्ण विश्व, माझं जग म्हणजेच माझे आईवडील आहेत. मला असं वाटतं गोष्ट छोटी आहे पण संदेश खूप मोठा आहे.
हा देखावा तुम्ही पण मदत केली आहे का फक्त?
नाही नाही नाही, हे सगळं माझ्या मुलांनी केलं आहे. सुनीतच्या मुलांनी केलं आहे आणि मनीषा आणि मंजिरीनी केलं आहे.
अ, पुण्यात Ganeshotsav तुम्ही लहानपणापासून पाहताय, काय बदल तुम्हाला वाटतोय आत्ताच्या गणेशोत्सवामध्ये आणि पहिल्याच्या गणेशोत्सवामध्ये?
नाही, बदल तर खूप झाले आहेत. आता त्या डी जे आणि लेझरमुळे त्याचा उन्माद खूप वाढला आहे. मला असं वाटतं लोकांना त्रास देणारा उत्साह किंवा उत्सव असला नाही पाहिजे, तर सगळ्यांना सामावून घेणारा, प्रत्येकाला आनंद देणारा, प्रत्येकाला जगण्याची ऊर्जा देणारा विचार एकमेकांपर्यंत पोहोचवणारा उत्सव असला पाहिजे. आणि त्या दृष्टीने बरीच मंडळं कार्यरत आहेत, पण अनेक मंडळांनी त्याच्यामध्ये हिरिरीने येऊन आपला उत्सव एक आदर्श उत्सव कसा होईल हे बघणं आणि त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
महाराष्ट्रासह देशभरातून लोक पुण्यात अ, मिरवणुका पाहायला येतात, गणपती पाहायला येतात, त्यांना काय संदेश देतात?
काय नाही, आव आवर्जून या, पुण्यात तुमचं स्वागत आहे. Ganeshotsav पाहायला आलात तर आवर्जून सगळ्या मंडळांचे देखावे बघा. फक्त या सगळ्यामध्ये स्वतःची काळजी घ्या.
महाराष्ट्रात आज सर्वत्र गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळत असून यवतमाळमध्येही पालकमंत्री संजय राठोड यांच्या निवासस्थानी गणरायाचे जल्लोषात आगमन झालंय. विधिवत पूजार्चा करून गणरायाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर राठोड यांनी नागरिकांना सुख समृद्धी लाभावी अशी प्रार्थना गणरायाकडे केल्याचं माध्यमांना सांगितलं.
गणेशाच्या चरणी प्रार्थना करत असताना खरं तर शेतकरी, शेतमजूर, नागरिक, सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये आनंद, समृद्धी आणि सुख समाधानचं वातावरण निर्माण व्हावं आणि खरं तर आरोग्यमय जीवन सर्वांना लाभावं अशा पद्धतीची प्रार्थना या ठिकाणी केलेली आहे.
सातारचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या घरातील बाप्पाची पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात स्थापना झाली आहे. स्वतः शंभूराज देसाई यांनी पालखीला खांदा देत गणरायाचे स्वागत केलंय. यावेळी देसाई घराण्याच्या मानाच्या गणेशाबाबत मंत्री शंभूराज देसाई यांनी माहिती दिली.
म्हणजे पारंपरिक जी पद्धत आमची आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जी मरळीच्या वाड्यामध्ये गणपती बसायची पद्धत आहे, तीच पालखीतला गण पालखीतनं गणपती आमचा येतो. सर्व बारा बलुतेदार आपापल्या मानाप्रमाणे त्या पालखीसोबत असतात. अब्दागिऱ्या, छत्र्या, रखवालदार, ताशा ह्या सगळ्या गोष्टी ह्या आज देखील आम्ही त्या पाळलेल्या आहेत. आणि आता तो तोच गणपती आमचा या आपल्या सातारच्या माझ्या निवासस्थानामध्ये आम्ही बसवतो. आमचा सगळा परिवार गणपती यायचं म्हटलं की आठ दहा दिवस घरामध्ये महिलांची आमच्या सगळी गणपतीच्या आगमनाची तयारी सुरू असते. आता आज गणरायाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर आता गौरी आगमनाची घरामध्ये महिलांची गडबड सुरू होईल.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसतर्फे मतदान चोरी विरोधात पुण्यात बालगंधर्व रंगमंदिर परिसरात आंदोलन करण्यात आलं. यावेळी निवडणूक आयोगाविरोधात घोषणा देखील करण्यात आल्या. सरकारविरोधात घोषणाबाजी करत काँग्रेसच्या विद्यार्थी सेनेने रास्ता रोको आंदोलन केलंय. काँग्रेस विद्यार्थी सेनेच्या नेमक्या मागण्या जाणून घेतल्यात प्रतिनिधी पूजा मालुसरे यांनी.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकट मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रीय काँग्रेस युवा सेना यांच्याकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. नेमकी त्यांची काय मागणी आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
तुमची काय मागणी आहे?
ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये वोट चोरी करून हे सरकार स्थापन झालेलं आहे, या सरकारच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पोलीस प्रशासनाला आमच्या विरोधात उभं करून या सर्वांना असंवैधानिकपणे पोलीस यंत्रणेचा वापर केला जात आहे. आम्ही इलेक्शन कमिशनवरती कारवाईची मागणी राष्ट्रपतींकडे करत आहोत. या मार्गाने
मागणी पूर्ण नाही झाली तर पुढची भूमिका काय असणार?
याच्या पुढे आम्ही उपोषणाला बसू, लाक्षणिक उपोषण करू, ज्या कोणत्या गोष्टी करायची वेळ येईल ती गोष्टी करू, परंतु आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. हे लोकांनी हातात घेतलेलं आंदोलन आहे, विद्यार्थ्यांनी हातात घेतलेलं आंदोलन आहे. यामध्ये राहुल गांधींच्या सगळ्या भूमिकेंना आमचा सक्षमपणे पाठिंबा राहील.
एकूणच आपण पाहतोय मोठ्या संख्येने ते आंदोलन करण्यात येत आहे, मात्र तरीही पोलीस लोक त्यांना घेऊन जात आहेत. तरीही ती लोक जे सरकार विरोधात आहे ते आंदोलन करण्यात आहे. मत सरकारने मत चोरी केली आहे असे त्यांच्याकडनं बोलले जात आहे. यापुढे हा मुद्दा कुठे जाणार आहे हे पाहणे महत्वाचे असणार आहे. Pooja Malusare, news uncut, Pune.
Bhajap खोटी आश्वासने देऊन सत्तेवर आल्याचा जोरदार हल्लाबोल काँग्रेस नेते नाना पटोले यांनी राज्य सरकारवर केलाय. दोन हजार चौदा साली devendra fadnavis यांनी सत्तेत आल्यानंतर मराठा, गोवारी तसेच धनगर समाजाला आरक्षण देऊ असे आश्वासन दिले होते, मात्र त्याची अंमलबजावणी केलेली नाहीये. यामुळे समाजात प्रचंड असंतोष असल्याची टीका नाना पटोले यांनी केली आहे. नागपूर येथे आमचे प्रतिनिधी सुमित ठाकरे यांच्याशी बातचीत करताना त्यांनी भाजप सरकारला वचनभंगाचे सरकार ठरवलंय.
नेते नाना पटोले आपल्या सोबत आहेत. ज्या पद्धतीने आज संपूर्ण राज्यात गणरायाचे आगमन झाले आहे, असतच मनोज जरांगे हे मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन मुंबईच्या दिशेने वळलेले आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम गणेश स्थापनेच्या महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला मी शुभेच्छा देतो. सगळ्यांच्या जीवनात सुखसमृद्धी भगवान गणेशजी प्राप्त करो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि महाराष्ट्र सरकारने निर्मित केलेल्या जरांगे पाटलाचं आंदोलन, कारण की दोन हजार चौदाच्या काळामध्ये याच फडणवीसांनी आमचं सरकार आल्यानंतर मराठ्यांना आरक्षण देऊ, गोवाऱ्यांना आरक्षण देऊ, धनगरांना आरक्षण देऊ अशी मोठे मोठे आश्वासन दिले होते, फेक फेकोगिरी केली होती, त्याचं पालन झालं नाही आणि म्हणून समाजामध्ये उद्रेक सुरू झालेला आहे. आम्ही वारंवार सांगितले की जातीनिहाय जनगणना हाच याला पर्याय आहे, पण आमचे नेते राहुल गांधीजी सुद्धा ही भूमिका मांडत होते आणि हेच बीजेपीवाले राहुल गांधीची थट्टा करत होते. आता कॅबिनेटमध्ये मोदींच्या त्यांनी जातीनिहाय जनगणनेचा शब्द त्यांनी निर्णय घेतला, पण त्याचं पालन केलं गेलं नाही. आणि जे खोटारडं जे सरकार आहे राज्यात आणि केंद्रातलं, त्याचा परिणाम आहे की जरांगे पाटलाला गणपतीच्या या सीझनमध्ये ही आंदोलन करावं लागतं आहे. हे सरकारचा दोष आहे. सरकारने दोन पावलं पुढे जाऊन जरांगे पाटलाशी चर्चा करून हा विषय संपवला पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
तर हे होते काँग्रेस नेते नाना पटोले. सुमित ठाकरे, नागपूर.
या बातमीसह प्राईम टाईममध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.